आमदार राजेश क्षीरसागरांनी पाचशे एकर जमीन राजू शेट्टींच्या नावे असल्याचा आरोप केल्यानंतर राजू शेट्टी बिंदू चौकात सातबारा घेऊन हजर. राजेश क्षीरसागरांना पाचशे एकर जमीन माझ्या नावावर असल्याचा आरोप केला होता. निवडणुका आल्या की आमच्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यांवर नेहमीच असे आरोप प्रस्थापितांकडून केले जातात. कुणाच्या बुडाखालून किती पाणी जातं हेही लोकांना कळू दे म्हणून मी एक निर्णय घेतला. जी कथित पाचशे एकरची जमीन माझ्या नावावर आहे त्याचे सातबारे राजेश क्षीरसागर यांनी घेऊन यावेत. त्यांच्या नावावर बक्षीसपत्राद्वारे ही जमीन करण्यासाठी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर मजकूर लिहून तयार आहे. त्यांच्यावर गट नंबर द्यायला जागा ठेवलेली आहे, त्यांचे सातबारे दाखवावेत. बिंदू चौकात महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं ही माझी संपत्ती मी त्यांना देणार आहे. त्यासाठी अर्ध्या ते पाऊण तासापासून वाट बघत मी थांबलेलो आहे. वकिलासहित सर्व तयारी घेऊन मी आलो आहे. राजू शेट्टीवर केलेले आरोप खरे असतील तर आमचेही सातबारे देऊ असं म्हणत काही शेतकरी आलेले आहेत. हे सातबारे त्यांनी चौकात येऊन गोळा करून घेऊन जावेत असं माझं त्यांना सांगणं आहे. पावसात मी वाट बघत आहे. ते येणार नसतील तर त्यांनी पहिल्यांदा आमदार झाल्यानंतरची सगळी कमाई अंबामाता मंदिराला दान करावी. शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे लोक खोटारडे आणि तकलादू आहेत. संग्रामसिंह कुपेकर यांनी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली होती. एकही सातबारा जमा नसल्याचं त्यांना सांगण्यात आलं आहे. मुळात चंदगड आणि गडहिंग्लजला शक्तीपीठ महामार्ग जातच नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी मिळेल ते सातबारे त्यांनी आणलेत असं दाखवलं, पण एकही जमा केला नाही. यावरून शक्यतेला समर्थन करणाऱ्या लोकांची मानसिकता काय आहे हे समजून येते.
राजू शेट्टी यांनी असं जाहीर केलं होतं की जी काय राजेश क्षीरसागर माझ्या अवैध संपत्तीचा शोध घेतील ती पाचशे एकर जमीन त्यांच्या नावे मी आज शनिवार सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी बिंदू चौकामध्ये बक्षीसपत्र करून त्यांच्या नावे करून देत आहे आणि त्याची कायदेशीर प्रक्रिया म्हणून या ठिकाणी बक्षीसपत्राचं वाचन मी या ठिकाणी करतो. जरा छत्री घ्या. जय जवान जय किसान. विना मोबदला बक्षीसपत्र. भारत देशातील अज्ञात स्थावर पाचशे एकर शेतजमिनीचे आजच्या चालू बाजारभावाप्रमाणे होणारी किंमत दर प्रति गुंठा रुपये रक्कम रुपये. आज शनिवार दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस इसवी रोजीचे वेळ दुपारी बारा वाजता, स्थळ बिंदू चौक, कोल्हापूर.
राजेश विनायक क्षीरसागर, व्यवसाय समाजसेवक, राहणार शनिवार पेठ, कोल्हापूर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. बक्षीसपत्र लिहून देणार माजी खासदार राजू उर्फ देवाप्पा अण्णा शेट्टी, व्यवसाय शेती, राहणार अर्जुन अर्जुनवाड रोड, शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. कारणे लिहून देतो बक्षीसपत्र ऐसायचे लिहून देणार माननीय खासदार राजू शेट्टी यांचे नावे नोंद असलेल्या तथाकथित शेतजमिनीचे वर्णन. भारत देशाचे सन्माननीय राष्ट्रपती तसेच सर्व राज्याचे सन्माननीय राज्यपाल यांचे कार्यक्षेत्राच्या हद्दीतील लिहून घेणार आमदार राजू राजेश क्षीरसागर यांनी शोध घेतलेल्या लिहून देणार राजू शेट्टी यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सादर केलेल्या नाही राजू शेट्टी यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सादर केलेल्या संपत्तीच्या विवरणपत्राव्यतिरिक्त त्यांच्या नावे काही मिळकती असतील त्या मिळकती पाचशे एकर ज्या जमिनी आहेत त्याचं वर्णन खालीलप्रमाणे. या जमिनी कुठल्याही त्या राजू शेट्टीने आम्हालाही मिळालेल्या नाही, त्यामुळे राजेश क्षीरसागर जे काही सांगतील ते गट नंबर, ते क्षेत्र, त्याची बाजारभावाने होणारी किंमत या रकान्यामध्ये आम्ही भरणार आहोत.
मोर्चात उतरले होते, मात्र संग्रामसिंह कुपेकर यांनी त्याचं संपूर्ण बिंग फोडले. कुठेतरी दिशाभूल करण्याचं काम कुठेतरी होतंय.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे हे जे लोक आहेत हे किती खो खोटारडे आहेत, तकलादू आहेत, हे उदाहरण, कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहितीप्रमाणे संग्रामसिंह कुपेकरांनी मागणी केली होती आणि एकही सातबारा जमा नाही प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेला आहे. म्हणजे मुळामध्ये चंदगड आजरा गडहिंग्लजला आजरातला काही भाग जातो, पण चंदगड आणि गडहिंग्लजला शक्तीपीठ महामार्ग जातच नाही. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल तसले सातबारे आणले तसे दाखवलं, पण एकही जमा केला नाही. म्हणजे याच्यावरून या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे हे समजून येतं.